साहेब, सालिया हिच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या आरोपींवर वेळेतच गुन्हा दाखल झाला असता तर आज ती जिवंत असली असती, अशा प्रकारे नातेवाईकांनी आक्रोश केला. यात थोडक्यात माहिती अशी की यातील फिर्यादी मेहबूब साहेबलाल शेख, वय बावन्न वर्ष, राहणार चारशे अठरा, ओम नमशिवाय नगर, हत्तुरे वस्ती, होटगी रोड, सोलापूर यांची मुलगी मृत सालिया मेहबूब शेख हिने समीर चांदसाब शेख, सलमान परिसाब शेख, वसीम सैफन शेख सर्वजण राहणार कुमठेगाव, सोलापूर यांनी दिलेल्या मानसिक त्रासाला कंटाळून लग्नादिवशीच आत्महत्या केली आहे. या घटनेमुळे संपूर्ण सोलापुरात खळबळ उडाली. मृत सालिया हिच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या संबंधित युवकावर गुन्हा दाखल होईपर्यंत आम्ही सालियाचे प्रेत ताब्यात घेणार नाही, अशी भूमिका नातेवाईकांनी घेतली होती. मृत सालिया हिने हयातीत असताना समीर चांदसाब शेख, सलमान परिसाब शेख, वसीम सैफन शेख यांनी मला तुझी बदनामी करतो अशी धमकी दिली होती. सालियाचे लग्न हे गौसपाक सांगलीकर, विजापूर, राज्य कर्नाटक यांच्याशी ठरले होते. अश्लील फोटो व्हिडिओ व्हायरल करतो अशी धमकी आरोपींनी सालियाला दिल्याने सालियाने विजापूर नाका पोलीस ठाण्यात तिघांविरोधात तक्रारी अर्ज दाखल केला. यानंतर देखील चांदसाब शेख, सलमान व वसीम हे सालियाला त्रास देतच होते. अखेर तणावाखाली येऊन सालियाने आपली जीवनयात्रा संपवली. वेळेतच संबंधित युवकांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असता तर सालियाचा जीव वाचला असता, अशी प्रतिक्रिया नातेवाईकांनी व्यक्त केली आहे. सालियाच्या मृत्यूनंतर सालियाचे वडील महबूब शेख यांनी दिलेल्या तक्रारीवरून चांदसाब शेख, सलमान परिसाब शेख, वसीम सैफन शेख या तिघांवर विजापूर नाका पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे सहा चौतीस नुसार गुन्हा दाखल केला असून गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी फरार झाल्याचे वृत्त आहे.